पुस्तकाचे नाव हरिश्चंद्र, लेखिका मीनाक्षी डफळ पाटोळे, प्रकाशक परीस पब्लिकेशन पुणे, प्रकाशन वर्ष 22 जानेवारी 2024, पृष्ठे 264, वाङ्मय प्रकार कादंबरी, मूल्य 350 रुपये. मुखपृष्ठ अरविंद शेलार, समीक्षक सचिन बेंडभर पाटील. संघर्षमय जीवनाची हृदयस्पर्शी कहाणी हरिश्चंद्र. राजगुरुनगर येथील नवोदित लेखिका मीनाक्षी डफळ पाटोळे यांनी विज्ञान शाखेची पदवी घेतल्यानंतर काही वर्ष औषध निर्माण क्षेत्रातील एका मल्टीनॅशनल कंपनीत काम केले. त्यानंतर त्याच क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय सुरू केला. लहानपणापासून त्यांना वाचनाची आवड होती. महाविद्यालयीन जीवनापासून दैनिक, साप्ताहिक, मासिक व दिवाळी अंकांमधून त्यांनी सातत्यानं लेखन केलं. त्यांना कवितांची विशेष आवड होती. काव्यनिर्मितीचा अनुभव व आनंद घेत असताना राज्यस्तरीय काव्य लेखन आणि गायन स्पर्धांमधून त्यांनी अनेक पारितोषिके मिळवली. त्यांना अनेक नामवंत संस्थांनी पुरस्कार देऊन सन्मानित केलं. या अनुभवातूनच त्यांनी हरिश्चंद्र नावाची सुंदर कादंबरी लिहित एका पौराणिक विषयावर दीर्घ लेखन केले. हल्लीची पिढी वाचनाकडं वळत नाही, लिखाण तर लांबच राहिलं. अशा प्रकारचे टोमणे मारणाऱ्यांना मीनाक्षी पाटोळे यांनी आपल्या हरिश्चंद्र नावाच्या कादंबरीच्या रूपानं चपराक दिली आहे. खरं तर लेखनाचा कविता, कथा आणि कादंबरी असा टप्पा आहे. परंतु कविता लेखनाचा प्रवास करत असतानाच कादंबरीसारख्या विषयाकडं वळणं मोठ्या जिकरीची गोष्ट आहे. त्यातल्या त्यात एखाद्या पौराणिक विषय हाताळणं म्हणजे जळत्या निखाऱ्यात हात घातल्यासारखं आहे. कारण अशा विषयाचं लेखन करायचे म्हणजे दांडगा अभ्यास हवा, सखोल वाचन हवे आणि साहित्यिक पार्श्वभूमी हवी. पण हे अवजड शिवधनुष्य पेलण्याचे आव्हान त्यांनी हसत हसत स्वीकारलं. ते म्हणजे लेखन क्षेत्रातील त्यांच्या आत्मविश्वासामुळं. ही अशी व्यक्ती आहे की जी अशक्य गोष्टसुद्धा शक्य करते.
कैवल्य साम्राज्य संत श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या चरणी अर्पण केलेली ही कादंबरी व गुरुवर्य डॉक्टर नारायण महाराज जाधव यांच्या आशीर्वादाने सुरू केलेला हा प्रवास लेखिकेने यशस्वीरित्या पूर्ण केला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. इतकी ही कादंबरी ओघवती, सुंदर आणि परिपूर्ण झाली आहे. MAचा मराठीचा अभ्यास करत असताना लेखिकेने जनाबाईचे हरिश्चंद्र आख्यान अभ्यासले आहे. हरिश्चंद्र या विषयाची अधिक उत्सुकता असल्यानं लेखिकेने या विषयावर अधिक संशोधन करायला सुरुवात केली. वडील मुळातच आध्यात्मिक क्षेत्रात असल्याने लहानपणापासून त्यांच्यावर संत साहित्याचे संस्कार झाले आहेत. पौराणिक कथा, गोष्टी यातच त्यांची जडणघडण झाल्यानं हा विषय तसा त्यांना नवीन नाही. पण मुळातच यात लहानपणापासून आवड असल्यानं हा विषय त्यांना सोपा वाटू लागला. कोणतीही गोष्ट आवडीनं केली तर ती सहज पूर्ण होते, असाच काही या अनुभवी लेखिका मीनाक्षी डफळ पाटोळे यांनी घेतला आहे. हरिश्चंद्र राजा हा सत्यवादी होता हे सर्वांना माहीतच आहे, परंतु या राजांविषयी विस्तृत माहिती आपल्याला नसते. केवळ पोथ्या पुराणांमध्ये गोष्टीच्या रूपात आपण या राजाविषयी ऐकले आहे. शौर्य, स्वाभिमान, वचनप्रिय, तत्वनिष्ठ आणि करुणेचा सागर असणाऱ्या या राजाचे कितीतरी गुण आपल्याला सांगता येतील. राजाच्या या प्रत्येक गुणाला लेखिकेने न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. या कादंबरीत लेखिकेने प्रत्येक घटना आणि प्रसंग असे रंगवले आहेत की वाचक कादंबरीत गढून जाऊन पुस्तकाशी खिळून राहतो. इतक्या मोठ्या ताकदीनं हे पुस्तक साकार झाले आहे. हरिश्चंद्र आख्यान आणि पांडव प्रताप या प्रचित ग्रंथातून अभ्यास करत लेखिकेने हरिश्चंद्र कादंबरी साकारलेली आहे. लेखिकेने प्रत्येक व्यक्तीचा परिचय करून दिल्यानंतर त्या व्यक्तिरेखेला योग्य न्याय देण्याचे काम आपल्या लेखणीतून केले आहे. प्रत्येक प्रसंग वर्णन करताना ती डोळ्यासमोर उभा राहतो इतका तो त्यांनी जिवंत केला आहे. त्या त्या पात्रांचे असलेले संवाद लेखिकेने आधुनिक काळात असूनही जपलेले आहेत. त्या काळातील प्राचीन शब्द आवर्जून वापरल्यामुळं कादंबरी वाचताना अधिक रोमांचकारक वाटते. तसेच राणावनात आलेल्या अडचणींना राजा हरिश्चंद्र कसे सामोरे गेला याचे सुंदर वर्णन लेखिकेने मोठ्या खुबीने केले आहे. पुणे येथील माननीय श्री गिरीश भांडवलकर यांच्या नावाजलेल्या परिस पब्लिकेशनने या पुस्तकाची साजेशी बांधणी केली आहे.
पुस्तकाची गुणवत्ता आणि पानांचा दर्जा त्यांनी केलेल्या मेहनतीची साक्ष देतो. 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्रीपाल सबनीस यांनी या पुस्तकाला अभ्यासपूर्ण प्रस्तावना दिली आहे. प्रसिद्ध चित्रकार माननीय श्री अरविंद शेलार यांनी विषयाला अनुरूप काढलेले आकर्षक मुखपृष्ठ व अश्विन शेलार प्रसंगाला अनुरूप केलेली आकर्षक व्यक्तिरेखाटने पुस्तकाच्या उचित मोलाची, अर्थात पुस्तकाच्या उंचीत मोलाची भर टाकतात. मीनाक्षी डफळ पाटोळे यांना पुढील साहित्यिक वाटचालीसाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा. सचिन बेंडभर पाटील, कार्यकारिणी सदस्य, अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्था, पुणे.